समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. शहरी भागात होणाऱ्या श्रमसंस्कार शिबिरांपेक्षा ग्रामीण भागात होणाऱ्या श्रमसंस्कार शिबिरांमध्ये मिळणारा आनंद काही वेगळाच असतो. श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून निरोगी जीवनमान आणि सक्षमता मिळण्यास मदत होते, असे प्रतिपादन सौ सोनिया गोरे यांनी व्यक्त केले. वडूज तालुका खटाव येथील दादासाहेब ज्योतिराम गोडसे महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचा शुभारंभ सातेवाडी तालुका खटाव येथे करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे होते. व्यासपीठावर नगराध्यक्षा स्वप्नाली गोडसे, माजी नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, सरपंच वृषाली रोहमन, उपसरपंच सचिन बोटे, माजी प्राचार्य सी आर गोडसे, विकास अधिकारी आर एन घाडगे, प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील, प्राचार्य जे एच जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना सौ गोरे म्हणाल्या, प्रत्येकाच्या जीवनात घरात आई वडील, शाळेमध्ये शिक्षक संस्कार करतात, मात्र समाजात जाऊन होणारे संस्कार व्यवहारात उपयोगी असतात. समाजात कसे राहावे, वागावे, एकमेकांप्रती परोपकारी वृत्तीची जोपासना कशी करावी याचे संस्कार मात्र अशा श्रमसंस्कार शिबिरातूनच मिळतात. त्यामुळे गावच्या दृष्टीने अशी श्रमसंस्कार शिबिरे महत्वाची आहेत. पृथ्वीराज गोडसे म्हणाले, सातेवाडी गावाशी संस्थेचे वेगळे ऋणानुबंध जोडले आहेत. संस्थेने कायम गुणवत्ता आणि शिस्तीला प्राधान्य दिले आहे. महाविद्यालयातील युवकांना देखील शिक्षणाबरोबरच कौशल्यपूर्ण शिक्षण दिले जाते. शिष्यवृत्ती परीक्षेत संस्थेचा राज्यस्तरावर वेगळा नावलौकिक निर्माण झाला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेच्या वतीने कायम जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. सौ रोमन म्हणाल्या, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून गावात मोठ्या प्रमाणावर विकास कामे मार्गी लागली आहेत. गावात होणाऱ्या श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून गावकऱ्यांना युवा पिढी बरोबर संवाद साधण्याची संधी निर्माण झाली आहे. श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थी आणि ग्रामस्थांचे वेगळे नाते निर्माण होण्यास मदत होणार आहे. यावेळी आर्टिफिशियल रांगोळी विशेष प्रशिक्षण उपक्रमाचा मान्यवरांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक सुदाम खाडे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गाडे यांनी स्वागत केले. प्राध्यापक डॉक्टर सविता केंजळे यांनी आभार मानले. कार्यक्रमास परिसरातील नागरिक, महाविद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चे मान्यवर, खरंच या समोर बसलेल्या सगळ्या रणरागिणी सरांच्या शब्दातून व्यक्त झालेल्या आणि खरंच असणाऱ्या कॉलेजचा सगळा स्टाफ, सर्व ज्यांचा आपण इथं समारंभ सुद्धा आपण.
एन एस एसचा जो समारंभ घेतलाय त्याला नावही खूप चांगलं दिलंय. संस्कार वर्ग हा हे सगळीकडं जवळजवळ शहरामध्ये जास्त असतात, खेडेगावामध्ये त्याचं शक्यतो प्रमाण कमी असतं. पण मी साधारण वडूज, दहिवडी आणि म्हसवडमध्ये असे संस्कार शिबिर वर्षातून एकदा घ्यावाच लागतो, बरोबर ना सर? कुठे ना कुठेतरी. खरं तर सातेवाड्याच्या सरपंचांनी ही संधी साधलेली आहे. <laughs> खरंच ही संधी त्यांनी, कारण हे त्याच्यामुळं त्यांना त्याचाही लाभ चांगला घेता येईल. पण अशा पद्धतीचं शिबिर घेत असताना स्त्री आणि सक्षम समाज हे वाक्य असं साजेसं झालं पाहिजे की आजकालच्या जीवनामध्ये पूर्वीच्या लोकांच्या तुलनेमध्ये अतिशय नाजूक असं शरीर आपलं बनलेलं आहे. त्याला कारण आपलं आजचं नवीन युगाचं खाणं चांगलं निरोगी राहण्यासाठी जे पाहिजे तसं काही राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळं त्याची शिकवण पण असणं गरजेचं आहे, त्याचे संस्कार होणं गरजेचं आहे आणि ते सगळे संस्कार झाले तर निरोगी स्त्री होऊ शकते आणि आपलं घर चालवू शकते, आपला समाज चालवू शकतो, आपलं गाव चालवू शकतं, आपलं संपूर्ण कुटुंब चालवू शकतं. आणि त्याच्यासाठी निरोगी बरोबर सक्षमता आणणं अतिशय गरज आहे आणि त्याच्यासाठी हे संस्कार एन एस एस मार्फत भरपूर चांगले होतात आणि ते तुम्ही घडवताय, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि कौतुक. असे शिबिर आम्ही पण आमच्या शालेय जीवनामध्ये अटेंड केलेले आहेत, पण ग्रामीण भागामध्ये जाऊन करण्याचा जो आनंद आहे तो खूप. खरं तर आपण सगळेच ग्रामीण भागामध्ये राहतोय. मगाशी रोमन मॅडम म्हणाल्या तशा की आपण सगळे ग्रामीण भागातले असल्यामुळं शहरातली मुलं ज्यावेळेला ग्रामीण भागात येतात त्यावेळेला त्याचा आनंद सुद्धा काही वेगळा असतो आणि तो घेण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं आता हे सगळेजण ग्रामीण भागातून शहरात जाऊन शिकतात. मगाशी मी सरांना विचारलं त्यावेळेला ते म्हणाले की आमचं कॉलेज हे वडूज शहरामध्ये आहे, पण सगळा मुलांचा क्राऊड आहे तो ग्रामीण भागातला आहे. तर अकरा हजार विद्यार्थी तुमच्या स्कूलमध्ये शिकतात.
ते साडेसहाशे शिक्षक तुमच्या कॉलेजमध्ये आहेत. खूप मोठी संस्था आहे. अर्थ असा की खूप सुंदर पद्धतीनं तुम्ही चालवता ही शिक्षण संस्था आणि ही शिक्षण संस्था चालवत असताना अशा पद्धतीचे जे काही शिबिर होणं हे अत्यंत आजच्या काळाची गरज आहे आणि ती तुम्ही करताय. खूप आनंद वाटतो या सगळ्या गोष्टीमध्ये. थोडक्यात सगळं हे नियोजन करत असताना तसं सर खूप काही अवघड गोष्टी असत नाहीत. मगाशी सर आपल्याला इथं म्हणलं तसं की मी ह्या सगळ्या खूप चांगल्या पद्धतीनं सांभाळ.
प्रतिनिधी रविराज महामुनी, ए एस मुल्ला, सातेवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.